काल कडगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य सभा पार पडली. हर एक गावाप्रमाणे कडगाव येथेही मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामाच्या जोरावर जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याचे आवाहन यावेळी उपस्थित मान्यवरांनी केले.
आज या निवडणुकीच्या संदर्भात बोलत असताना या निवडणुका कशा करता लढवायच्या, या निवडणुका लढवण्याचं प्रयोजन काय, निवडणुका लढवण्यासाठी आपण जीवाचं रान करतो, हाडाची काडं आणि रक्ताचं पाणी करतो, हे कशा करता की आपला समाज, आपलं गाव, आपला परिसर, आपला तालुका, आपला जिल्हा, आपलं राज्य हे विकासातून पुढे जावं, आपल्या सर्व नागरिकांची सेवा व्हावी, याकरता या सर्व आपण ग्रामपंचायतीपासून पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा आणि लोकसभा या निवडणुका लढवत असतो. आणि ह्या लढवत असताना ज्या निवडणुकीचं नेतृत्व आपण करतो त्या निवडणुकीला सामोरं जात असताना या कोल्हापूर जिल्ह्यातल्या निवडणुका तुमचे आणि आमचे समर्थ नेते, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार हसनसो मुश्रीफ साहेब यांच्या समर्थ नेतृत्वाखाली आपण निवडणुका लढवत आहोत. गेली कित्येक वर्ष आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवतो आणि या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार यशस्वी होतात, हा इतिहास आहे. कारण का यशस्वी होतात की आमचं नेतृत्व जे आहे त्या नेतृत्वानं आपल्यावर जे संस्कार केलेले आहेत की स्वतःच्या खिशात हात घालून समाजाचं काम करायचं, दुसऱ्याच्या खिशात हात घालण्याचं काम आपण करायचं नाही. आणि त्यामुळेच येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हा यशस्वी होतो, ही आजपर्यंतचा इतिहास आहे आणि इथून पुढचा देखील हाच इतिहास राहणार आहे. मित्रांनो, एकोणीसशे पंच्याण्णव पासून गडहिंग्लज तालुक्याला खरं विकासाचं वळण लागलं. आता ज्याने आपलं मनोगत व्यक्त केलं त्यांनी सांगितलं तर साहेब, आमचे नेते स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर हे देखील कानडेवाडीच्या सारख्या पाचशे लोकवस्तीच्या गावातून सरपंच पदापासून राज्याच्या विधानसभेच्या अध्यक्ष पदापर्यंत पोचले. ही देखील यशवंतराव चव्हाणांचीच कृपा की त्यानंतर प-, सरपंच पदापासून जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, जिल्हा परिषदेचे कृषी सभापती झाले, चार वेळा आमदार झाले, एकदा मंत्री झाले, एकदा विधानसभा अध्यक्ष झाले आणि एकदा राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष झाले. अशा प्रकारे ही जी संकल्पना आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची जी संकल्पना आहे, त्या संकल्पनेतून हे कार्यकर्ते घडत असतात आणि त्यांच्या माध्यमातूनच पुढे हे आमदार, खासदार आणि ही काय मंडळी होत असतात. मित्रांनो, तुम्हाला आणि आम्हाला विकासाचं स्वप्न ज्यांनी दाखवलं त्या स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी दोन हजार नऊ पर्यंत या विभागाचं नेतृत्व केलं, या विभागाचं प्रतिनिधित्व केलं. दोन हजार नऊ ला ज्यावेळी मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्यावेळी हा कडगाव कौलगे गट, कडगाव कौलगे जिल्हा परिषद आणि उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघ हा कागलला जोडण्यात आला आणि दोन हजार नऊच्या दरम्यान ह्याच स्टेजवरून स्वर्गीय कुपेकर साहेबांनी मुश्रीफ साहेबांना विनंती केलेली होती. अहो मुश्रीफ साहेब, मंत्री महोदय, हीच वाक्य आहेत. मंत्री महोदय, ही विकासाची संघटना गावागावातील ही या तालुक्यातील ही तुमच्या मतदारसंघात येणारी संघटना ही जीवाभावाची संघटना आहे आणि ही संघटना मी तुमच्या ताब्यात देत आहे. तर या संघटनेच्या जीवावर मी विकासाच्या कामाच्या जीवावर आजपर्यंत या विभागाचं नेतृत्व केलेलं आहे आणि विकासाचा पाया घालण्याचं काम मी केलेलं आहे आणि त्याच्यावर शिखर चढवण्याचं काम हे मंत्री महोदय तुम्हाला करायचं आहे. आणि हे काम माननीय नामदार हसन सोम मुश्रीफ साहेबांनी गेल्या पंधरा सोळा वर्षामध्ये आपल्या विभागात या मतदारसंघात गेल्यानंतर करण्याचं काम विकासाचं अतिशय नेटानं केलेलं आहे. त्यावेळच्या काळामध्ये नामदार स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी आंबेहोळच्या प्रकल्पाचं काम चालू केलं, पण तीन चार वर्षापूर्वी मुलाच्या शिदोरीवरच तुम्हाला आम्ही आव्हान करतो, तुम्हाच्याकडे आम्ही मतं मागत असतो. आमचं नाणं शंभर नंबरी आहे, कारण काम करणार आहे. आता गेल्या गेल्या ग्रामविकास मंत्री असल्यापासून या विभागातील जर बघितलं, मला वाटतंय कडगावमध्ये तीस का चाळीस कोटीची कामं झाली असतील. काय सतीश सर, तीस का चाळीस कोटीची कामं कडगाव कडगाव गावातले आणि गावाबाहेर गावाबाहेरचे जाणारे सगळे पानंद रस्ते आता डांबरीकरण झालेले आहेत. कुठलाही रस्ता असा राहिला नाही की आम्ही आता इथून कणबळीला देखील जाऊ शकतो, इकडून जक्केवाडी शिपूर मार्गेही कणबळीला जाऊ शकतो, वळकडूनही कणबळीला जाऊ शकतो. अशा प्रकारे सर्व रस्त्यांचं काम, पाणी योजनेचं काम हे मुश्रीफ साहेबांच्या आणि सतीश पाटील साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. विकास कामांच्या बाबतीत साहेबांना सांगितलेलं काम कुठेही कमी केलेलं नाही, कुठलंही काम राहिलेलं नाही. त्याचबरोबर कडगाव कौलगे जिल्हा परिषद मतदारसंघात आज ते पुस्तक जे छापलेलं आहे त्या पुस्तकाला पानही कमी पडली असतील असं मला वाटतंय, कारण इतकं विकासाचं काम मुश्रीफ साहेबांनी आणि सतीश पाटील साहेबांनी या विभागात केलेलं आहे. या विकास कामांच्या जोरावरच आम्ही आपल्या निवडणुकीला शैलजाताई जात आहेत किंवा प्रियांका देसाई या विभागातून पंचायत समितीचं नेतृत्व करत आहेत. तुम्हाला एवढंच सांगायची माझी इच्छा आहे की हे सगळं केलेलं काम तुमच्या समोर आम्ही ठेवलोय. समोरच्या बाजूला काय बनण्याची गरज नाही की ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा भक्कमपणे उभा आहे. प्रत्येक गावागावामध्ये आपली वोट बँक तयार आहे की गेली कित्येक वर्ष पंच्याण्णव पासून आजपर्यंत या विभागामध्ये काम करत असताना कडगाव आणि त्या परिसरातील जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आजपर्यंत भक्कमपणे राहिलेली आहे. त्यात कुठल्याही प्रकारची तिळमात्र शंका नाही. गावच्या इतर लहानसहान निवडणुकामध्ये इकडे तिकडे होतं, पण ज्यावेळी विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक होते त्यावेळी पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचं, पाठबळ देण्याचं काम कडगाव आणि कडगाव परिसरातील जनतेनं केलेलं आहे. आणि तोच धागा पकडून तुम्हाला हात जोडून आम्ही नतमस्तक होऊन तुम्हाला विनंती करतो, कारण भविष्यामध्ये परत विकासाचा गाडा हा पुढे न्यायचा असेल, भविष्यामध्ये विकास कामं जास्त संख्येनं आपल्याकडे व्हायची असतील तर आपल्याकडे ह्या ही साखळी असावी लागते. कारण ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा आणि लोकसभा ही साखळी आहे, निधीची साखळी, विकासाची साखळी आहे. ही साखळी ज्यांच्याकडे घट्ट आहे त्यामध्ये निश्चितच आम आम्ही एक नंबरला आहोत. कारण पं ग्रामपंचायत आमच्याकडे आहे, पंचायत समिती देखील आपल्याकडे येणार आहे, जिल्हा परिषद देखील कायम आपल्याबरोबरच आहे आणि विधानसभा मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आपल्याकडे आहे. त्यामुळं निधी देणारा वाढपी हा आपला आहे आणि वाढपी असला तरच मटणाची दोन फोडी जादा आपल्याला मिळतात आणि जर वाढपी आपला नसेल तर मिळत नाही. आज बरेच लोक सांगतात आमची सत्ता राज्यात आहे, देशात आहे, पण ती सत्ता जरी असली तरी त्या सत्तेचा मास्टर हा आपला आहे. त्यामुळं आणि युती शासनामध्ये आपण महायुतीमध्ये आपणही आहोत, त्यामुळं निधीची कमतरता कुठलीही आपल्याला येणार नाही. त्यामुळे येत्या सात तारखेला तुम्हा सर्वांना आमची कळकळीची विनंती आहे. आता सुगी आली म्हणजे कसं सुया घ्या, दोरं घ्या, डाबणं घ्या, हे नंदी बैल वगैरे बरेच लोक येतील, पण त्यांचं किती ऐकायचं हे ठरवा. आणि आजपर्यंत गेल्या वीस पंचवीस वर्षाचा इतिहास, आता दोन हजार बारा साली शैलजाताईंना तुम्ही आपण जिल्हा परिषदेवर पाठवला, तीन साडेतीन हजार मतांना त्या निवडून आल्या. त्यांनी त्यांच्या काळामध्ये जवळजवळ सहा पाच सहा कोटीची कामं केली त्यावेळच्या काळात. त्यानंतर दोन हजार सतरा साली सतीश पाटील आले, त्यांच्या काळात जवळजवळ एकशे पस्तीस कोटीची कामं झाली. आणि दोन आठ सात आठ वर्ष निवडणुकाच न झाल्यामुळं आता परत आपण दोन हजार सव्वीसला सामोरे जात आहोत आणि येत्या पाच वर्षात त्याच्या दुप्पट कामं झाल्याशिवाय राहणार नाहीत अशी खात्री तुम्हालाही आहे आणि मलाही आहे. त्यामुळं माझी तुम्हाला कळकळीची आणि याची आग्रहाची विनंती आहे, येत्या सात तारखेला घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून या तिन्ही या विभागातल्या उमेदवारांना प्रचंड आणि प्रचंड मतानं विजयी करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.